आवळ्याची candy कशी बनवायची ते पाहूया. आवळे घेतलेले तर इडलीच्या कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं. हे इडलीचं भांड्यात हे ठेवायचं आणि हे आवळे याच्यात टाकून घ्यायचे. हे दहा ते पंधरा मिनटं गॅसवर ठेवायचं. झाकण खोलून पाहूया. हे असं चेक करायचं, आवळे शिजलेले तर. आता हे आपण हे असं करून पाकळ्या पाकळ्या करायच्या आणि सगळं थंड करून घ्यायचं. सोलून घेतले आणि थंड झालेलं आहे. हे आपण डब्यामध्ये भरून घेऊया. याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची, असं हलवून घ्यायचं. याच्यामध्ये मी पावशेर साखर टाकलेली. हे नितळलं की लगेच सुकायला ठेवायचं. दोन तासासाठी हे उन्हात ठेवून घ्यायचं. थोडीशी पिठी साखर टाकायची, अशी चोळायची आणि याला दोन दिवसासाठी आता उन्हामध्ये वाळून द्यायचं. आपली आवळा candy तयार झालेली आहे. दोन दिवस उन्हात पूर्ण वाळवलेलं आहे. पहा किती छान झालेलं आहे. ही candy पचनासाठी आणि पित्तासाठी पण छान आहे. ही तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.